तुम्ही प्लास्टिकच्या बाटलीचा पाणी पिण्यासाठी वापर करत असाल तर सावधान, कारण प्लास्टिकच्या बाटलीत पाणी पिणं मानवी आरोग्याला हानिकारक आहे. सध्या उन्हाळ्याला सुरुवात झाली, त्यामुळे लोक सर्रास प्लास्टिकच्या बाटलीतून पाणी पितात. प्लास्टिकची बाटली सूर्यप्रकाश, उष्णता, ऑक्सिजन किंवा उच्च तापमानाच्या संपर्कात आल्यास त्यातून विषारी द्रव्य बाहेर पडतात. त्यामुळे मानवी शरीरावर याचा दुष्परिणाम होऊ शकतो. यावर उपाययोजना म्हणून आपली नियमित पाण्याची बाटली कोमट पाण्यानं स्वच्छ करत राहावी.
पब्लिश रिपोर्ट्स आहेत की त्याच बॉटलमध्ये पुन्हा पाणी पिल्यामुळे कॅन्सरसारखे काही भयंकर आजार आपल्याला होऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे आपल्याला असं वाटतं की बिसलरीमध्ये जे पाणी मिळतं ते स्वच्छच असतं, परंतु असंही आढळून आलेलं आहे की त्या ज्या बॉटल असतात त्या बऱ्याच वेळेला सील नसतात आणि कुठल्याही प्रकारचं पाणी भरून ते आपल्याला देतात आणि आपण ते स्वच्छ पाणी म्हणून पितो.
प्रत्येक बॉटलच्या पाठी एक ट्रँगल असा शेप असतो आणि त्या त्रिकोणामध्ये नंबर्स लिहिलेले असतात 1, 2, 3, 4, 5, 6. तर ज्या त्या त्रिकोणातला नंबर 1, 2, 3 असेल याचाच अर्थ आहे की ती प्लास्टिक आहे, ते इन्फिरियर क्वालिटीचं आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीचं नाही आहे. तर तशा प्लास्टिकमध्ये पाणी ठेवणं बरोबर नाही आहे. परत परत ते प्लास्टिक वापरलं नाही पाणी पाहिजे आणि पाणी पण नाही प्यायला पाहिजे. पण ज्या प्लास्टिकच्या ट्रायंगलमध्ये 6 किंवा 7 किंवा 5 असे वापरलेले असतात तर ते पाणी तुम्ही पिऊ शकतात आणि त्या प्लास्टिकमध्ये तुम्ही थोडा वेळ पाणी ठेवू शकता. तरी जरी तुम्ही मला पर्सनली विचारलं, जर तुम्हाला पाणी सारखं सारखं वापरायचं असेल एका बॉटलमधनं तर सगळ्यात चांगलं स्टेनलेस स्टील किंवा ग्लास बॉटलचाच उपयोग करा तुम्ही.
प्लास्टिकची गुणवत्ता चांगली नसल्यास ते आरोग्याला अपायकारक असतं. सूर्यप्रकाश, उष्णता, ऑक्सिजन किंवा उच्च तापमानाचा संपर्क आला तर आरोग्यासाठी ते घातक होईल. निर्जंतुक न केलेल्या पॉलिथिलीन, पॉलिप्रॉपिलिन बाटल्या अपायकारक असतात. मिनरल पाण्याच्या बाटलीचा सततचा वापर टाळावा. पाण्याची बाटली नियमितपणे स्वच्छ, तीही कोमट पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यावी.